चैत्र वैद्य अष्टमीच्या मुहूर्तावर सुरू झालेल्या वाळकी इथल्या भैरवनाथाच्या यात्रोत्सवाला उधाण आलंय. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी गावातून छबिन्याची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. पंचक्रोशीतील ग्रामस्थ या सोहळ्यासाठी उपस्थित होते.
यात्रा म्हटलं की गावात कसा उत्साह संचारतो. वाळकीची यात्रा तशी विशेषच. काळभैरवनाथ हे इथलं आराध्य दैवत. एकोणीस एप्रिलला या गावची यात्रा. भाविकांची गर्दी, खाऊची दुकानं, पाहुण्यांच्या भेटीगाठी अशा आनंदी वातावरणात ही यात्रा संपन्न झाली आहे. सकाळपासूनच दर्शनासाठी मंदिरामध्ये भाविकांनी गर्दी केली होती. दुपारी देवाला बाशिंग आणि अलंकार वाहण्यात आले. यथासांग आरती आणि पूजा करण्यात आली. यावेळी काही स्थानिकांनी जीवन न्यूजशी संवाद साधलाय.
कालाष्टमीनिमित्त वाळकी येथे आमच्या भैरवनाथ महाराज ग्रामदैवत यांची यात्रा भरते. या यात्रेनिमित्त बाबुर्डी येथील माने कुटुंबियांना प्रथम स्नानाचं इथं मान आहे. ते पुणतांब्यावरून शंभर एक युवक जातात आणि कावडीने पाणी घेऊन येतात. सकाळी सूर्योदयापूर्वी इथे का.
च्या वाळकी गावचे ग्रामदैवत भैरवनाथ भैरवनाथाची यात्रा कालाष्टमीच्या दिवशी भरते. यात्रेच्या दिवशी सकाळी पहाटे पाच वाजता कावडीची मिरवणूक होते. त्यावेळेस दारू आपते फटाके वाजवले जातात आणि बाबुर्डीचे माने कुटुंबियांना पारंपरिक पद्धतीने जल पंग अभिषेकाचा मान दिला जातो. त्यानंतर दुपारी दिवसभर भाविकांची गर्दी असते. बाहेरगावून पाहुणे रावळे, नातेवाईक व इतर नोकरीनिमित्ताने गेलेले सर्व गावातील मंडळी यात्रेनिमित्ताने गावात येतात आणि तर.
आमच्या अ, वाळकी गावचे जे भैरवनाथाचं मंदिर आहे, या मंदिराचे अ, एक दीडशे वर्षापासून अ, पूर्वीपासून अ, यात्रा भरते आणि ही यात्रा अष्टमीला येते. अष्टमीच्या दिवशी ही यात्रा म, यात्रा असते. यात्रेसाठी अ, म, जसं अ, वर्ष चांगलं जर असलं तर मग तमाशा, ऑर्केस्ट्रा असं. एखाद्या वर्षी जर दुष्काळ दुष्काळ बिष्काळ असला तर आम्ही सगळ्या गाव मिळून त्या त्या वर्षी कार्यक्रम काय घेत नाही ते. पण सगळं आमचं कुठेही कोणतीही पार्टी नसते, काही नसते. सगळं गाव एकत्र येऊन गुण्यागोविंदाने आम्ही यात्रेच्या कार्यक्रमात सगळे भाग घेतो आणि चांगल्या पद्धतीने कार्यक्रम.
कालाष्टमीला यात्रा भरती. यात्रेच्या निमित्ताने सगळे बाहेर गेलेले, सगळे नोकरीला गेलेले लोक गावात येतात. आमच्या गावाने ते बाबडीच्या शेजारच्या बाबडीच्या गावाला मान दिलेला आहे कावडीचा. सकाळी पुलतांबेहून पाणी आणतात, पाण्याचा हे करते, नंतर अभिषेक होतो देवाचा. संध्याकाळी पाच वाजता देवाचं बाशिंग चढवलं जातं. नऊ वाजता शबिनाचा कार्यक्रम होतो व रात्री सांस्कृतिक कार्यक्रम होतो. आणि यात्रेच्या निमित्ताने स गावातील.
फुगे आणि खेळणी घेण्यामध्ये बालचमू दंग होते, तर भेटीगाठी घेण्यात आणि हितगुज करण्यात गावकरी व्यस्त होते. अत्यंत शिस्तप्रिय आणि नियोजनबद्ध वातावरणात ही यात्रा पार पडली आहे. ढोल ताशांचा दणदणाट आणि प्रचंड उत्साहात रात्री छबिन्याचा कार्यक्रम पार पडलाय.
यावेळी जोरदार आतिषबाजी देखील करण्यात आली. सगळ्या गावकऱ्यांनी एकत्र येत यात्रेचा आनंद लुटलाय. अत्यंत भक्तिमय वातावरणात ही यात्रा संपन्न झाली आहे.
भैरवनाथ महाराजाची यात्रा एकोणीस चार म्हणजे बुधवारी आहे आजच्याला. तर सकाळी बाबुडीचे माने कुटुंबियाला या ठिकाणी देवाला जलाभिषेक करण्याचा मान कावडीने ते या ठिकाणी करतात. तसेच या ठिकाणी चार वाजता बाशिंग देण्याचा कार्यक्रम केला जातो. संध्याकाळी आठ वाजता छबिन्याचा कार्यक्रम होतो व स या ठिकाणी यात्रेनिमित्त सर्व गावून आमचे जे भाविक काही मंडळी हे सर्व या ठिकाणी उपस्थित राहतात. या ठिकाणी कुठलाही मतभेद न करता.
या ठिकाणी काय असतं, वाळकीची यात्रा असते, पण बाबुल घुमटाला गावाला संपूर्ण मान असतो. तर आम्ही दरवर्षी पुणतांब्यावरून कावडी आणतो आणि सालाबादप्रमाणे तिथून पण कावडी आणलेल्या आहेत आणि त्या कावडी इथे येऊन पाणी घालतात आणि संध्याकाळच्या वेळेस छबिना निघतो.
कावडीचा मान आहे.
आणि इथं जे आहे ना, इथं बाबुडीचा मान असतो, बाबुडीच्या कावडीचा मान असतो. इथं देवाला पालखीचा सुद्धा मान बाबुडीचाच असतो. आता संध्याकाळी इथं छबिना आला आहे, आता पालखीची मिरवणूक होईल.
आमचे पूर्ण माने वस्ती आहे आणि वाळकी इथलं भैरवाचं ते मंदिर आहे. तर हे मंदिर पूर्वगत मंदिर आहे, बरेच वडिलोपार्जितलं आहे. आम्हाला पण सांगता येणार त्या त्यापासून आम्ही देवाची सेवा करतो. देवाचा छबिना वगैरे देवाचे काय असतील ते सगळे कार्यक्रम पार पाडतो. आणि वाळकी एवढं मोठं गाव असून आमच्या छोट्या गावाचा मान ते स्वीकारतात.
प्रतिनिधी वैभव घोडके, जीवन न्यूज, पुणे मेट्रो, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.